नमस्कार, आज मी करत आहे माझ्या आवडीचा गावरान बेत. कुठलंही जेवण म्हणलं तर मला भाकरी, भाजी आणि काही आमटी भात काही असेल ते चालतं, परंतु त्यातल्या त्यात ह्या दिवसात म्हणजे थंडीच्या दिवसात मिळणारा पावटा, वांग किंवा अशी एक मिक्स भाजी केली जाते, ती भाजी मला प्रचंड आवडते. चला तर आता अगदी सिंपल पद्धतीने केलेली ही पावटा वांगा भाजी आणि माझी गावरान थाळी मी तुमच्याबरोबर शेअर करते. त्याआधी मी Amita Date A1 Sugras रेसिपीमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करते.
वांगं आणि पावटा ही भाजी करण्यासाठी 3 चमचे तेल, 1 चमचा मोहरी, अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा हिंग घालून ते छान परतून घेत आहे. आता त्यामध्ये कांदा घालून परतून घेत आहे. आता मी ह्या कांद्यावरतीच थोडंसं लाल तिखट घालत आहे, म्हणजे भाजीला कलर खूप छान येईल. ह्यामध्येच आता मी 1 चमचाभर गूळ घालणार आहे. एकीकडे कुकरमध्ये पावटा शिजवायला लावलेला होता, तो मी बाहेर काढून घेत आहे. गूळ घातलेला आहे आणि आता वांगी घालत आहे. ही छान परतून झालेली आहेत. त्याच्यावरती आता झाकण ठेवणार आहे आणि वाफ देणार आहे. अगदी 5 ते 7 मिनिटाची वाफ देऊन झाली की एवढ्यामध्ये सुद्धा वांगी छान शिजून निघतात. अजून एक वाफ देत आहे आणि थोडंसं पाणी घालत आहे. हे बघा किती छान कलर आलेला आहे. आता आपण त्याला एक छान वाफ देऊयात. आता आपली भाजी छान शिजलेली आहे. वांगं थोडं शिजलं का असं बघायचं, छान शिजलेली आहे, मग त्यामध्ये पावटा घालायचा. आता हा पावटा जास्त शिजवण्याची गरज नाही आहे, एकच वाफ दिली बस होणार आहे. आता ह्यामध्ये थोडं मीठ घालूयात, नंतर त्याच्यातच टॅमॅटो घालून घेऊयात. त्याच्यावरती थोडं खोबरं आणि दाण्याचं कूट घालून घेऊयात. या भाजीला एवढंच साहित्य घातलं तरी खूप छान भाजी होते. काही जास्त मसाले किंवा वाटण घालण्याची सुद्धा गरज लागत नाही. अशी ह्या दिवसात म्हणजे थंडीच्या दिवसात ही भाजी खायला खूपच मजा येते. आता ही भाजी झालेली आहे. आपली कोथिंबीरही घालून घेतलेली आहे. आता मी गॅस बंद करते. आता ह्याच्यावरती मी झाकण ठेवते आणि एक भाकरी करून जेवायच्या वेळेस पानात वाढायला घेते.
पान वाढताना सर्वप्रथम लिंबू, कांदा, टमॅटो, खरडा, आपण केलेली भाजी, भाकरी, आमटी, भात आणि दही आणि मी सकाळी डब्याच्या वेळेस केलेली ढबू मिरचीची पीठ पेरलेली भाजी, अशी आपली गावरान थाळी तयार झाली. अशीच छानशी रेसिपी घेऊन पुन्हा भेटूयात. तोपर्यंत अमिता दातेचा बाय.